बातमी राज ठाकरे यांच्या वक्तव्याची. मराठीसाठी जे जे करू त्याला पाठिंबा द्या. राज ठाकरे यांनी उदय सामंत यांच्याकडे ही मागणी केली आहे. तर राज ठाकरेंच्या भूमिकेला पाठिंबा देऊ असं भाषामंत्री उदय सामंत यांनी वक्तव्य केलंय.
मगाशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते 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 त्याला त्या त्या गोष्टीला ते मदत करतील. उदयजी, आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करालच अशी अपेक्षा आहे. जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे. तेव्हा फक्त केसेस टाकू नका.
मी माझ्या देखील भाषणामध्ये असं सांगितलं की मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि मराठी माणसावर अन्याय होतो म्हणून राजसाहेबांचा पक्ष जे काम करतो ते कौतुकास्पद आहे. परंतु राजसाहेबांनी जी भूमिका मांडली की ज्या चांगल्या गोष्टी ज्या मराठी भाषेच्या उद्धारासाठी असतील, संरक्षणासाठी असतील, त्यांच्यासोबत शासन म्हणून आम्ही राहू.